मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. देशातल्या सर्वात मोठ्या पक्षाला आता लोक कंटाळलेले आहेत. महाराष्ट्रातली जनता ही भारतीय जनता पक्षाला पुन्हा एकदा धडा शिकवायच्या तयारीत दिसते. नक्की काय घडलेलं आहे हेच आपण या व्हिडिओमधून बघूया.
देश में क्या साथ है और जब से ये काम शुरू किया है।
मित्रांनो जय महाराष्ट्र. सध्याचं हे दृश्य दिसतंय या व्हिडिओने प्रचंड आता भारतीय जनता पक्षाची डोकेदुखी वाढलेली आहे. कारणही तसेच आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी भाषणासाठी आणि प्रचारासाठी नांदेड या ठिकाणी आलेले होते. प्रतापराव चिखलीकर आणि बाबूराव जे शिंदेगटाचे उमेदवार आहेत हिंगोलीचे, यांच्या प्रचार सभेसाठी आले आणि लोकांनी त्या ठिकाणून जायला सुरुवात केली. त्यावेळीस आयोजकांनी मात्र त्यांना थांबवायचा बराच प्रयत्न केला. देशाचे पंतप्रधान यांच्यासाठी हा महत्त्वाचा क्षण आणि समोर रिकाम्या खुर्च्या. इतकंच नव्हे तर पंतप्रधान समोर बोलत असतानाच ज्या खुर्च्यांवर बसलेले लोक आहेत ते सुद्धा निघून जाताना आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. याचवरून येणाऱ्या काळामध्ये लोकसभा या निवडणुकीमध्ये काय चित्र आहे हे स्पष्ट आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यातील काय सध्याची परिस्थिती अशीच आहे का हे सुद्धा आपण कळवायला विसरू नका. नांदेड जिल्ह्यात अशोकराव चव्हाण यांच्यासाठी अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक समजली जाते. मात्र फोडाफोडीच्या राजकारणाने भारतीय जनता पक्षाला चांगलाच घाम फुटलेला आहे. येणारी निवडणूक ही त्यांच्यासाठी अतिशय कठीण समजली जाते. आपल्या प्रतिक्रिया कळवा. जय महाराष्ट्र.